वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील रस्ता खुला करून द्या, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा शेतकऱ्यांनी दिला इशारा. वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील वीस फुटी पाणंद रस्ता आबालवृद्ध, शाळकरी मुले व ग्रामस्थांच्या दैनंदिन वाहतुकीसाठी खुला करावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. या रस्त्यामुळे शेतकरी, कामगार, महिला व विद्यार्थी वर्ग शाळा, शेती व इतर ठिकाणी जाण्यायेण्यासाठी मोठा अडथळा मिळतोय. सध्या या रस्त्यावर अडथळे निर्माण होऊन नागरिकांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याबाबत यापूर्वीच न्यायालयीन स्तरावर निकाल लागलेला असून देखील तो मार्ग मोकळा करण्यात आलेला नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसटलेली आहे. या संदर्भात प्रवीण शिंदे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर त्वरित हा वीस फुटी पाणंद रस्ता खुला करण्यात आला नाही तर आम्ही अमरण मरण उपोषणाला बसू. यामुळे स्थानिक प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की हा रस्ता बंद राहिल्याने शालेय मुलांना शैक्षणिक अडथळे येत आहेत, तसेच शेतकऱ्यांना शेतीकामासाठी फेऱ्या माराव्या लागत आहेत. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ कारवाई करून सदर रस्ता खुला करावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. स्थानिक प्रशासनाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून हा रस्ता खुला करावा, अन्यथा जत तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण करू असा इशारा या शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे आज या ठिकाणी दिला आहे.
नमस्कार, मी प्रवीण केशव शिंदे, मुक्काम पोस्ट वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा विषय आहे रस्त्यासंदर्भात. अ, रस्त्यासंदर्भात मी रस्त्याविषयी अ, सगळ्यांना निवेदन पत्र अ, तहसीलदार साहेबांना दिले, निवेदन अ, प्रांत साहेबांना निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना दिले, पालकमंत्र्यांना निवेदन दिले. मला तात्काळमध्ये माझ्या घरात माझे वडील आजारी असतात, त्यांना घराकडे अ, दवाखान्याला न्यायला ॲम्ब्युलन्सला सुद्धा जायला रस्ता नाही. अ, एखादी डेड बॉडी जर झाली तरी त्यांना गावात आणायला रस्ता नाही. शाळेतली मुलं शाळेत यायला सुद्धा रस्ता नाही. त्यासाठी माझं मी अमरण उपोषणाला बसलो होतो. मला पंधरा तारखे अ, दोन दिवसाचं आश्वासन दिलं, रस्ता खुला करून देतो. तहसीलदार साहेबांनी मीडियावरती सांगितलं सोळा तारखेपासून स्वतः स- स- रस्त्याच्या संदर्भात बांधावर येऊन मी विषय संपवीन, सोळा दो, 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 दोन महिन्याच्या आत विषय संपवीन. मला मी एवढं सगळं निवेदन देऊन पोलीस स्टेशनला पत्र दिले, डी वाय एस पीला प्रो प्रोटेक्शनचं पत्र दिले, अर्ज दिला आहे, तरी अजूनपर्यंत मला तारीख भेटलेली नाही. एक तर जगलो तर रस्ते, जगलो तर बायका पोरांसाठी, मेलो तर रस्त्यासाठी आणि जनतेसाठी. विनंती आहे माझी तहसीलदार साहेबांना, विनंती आहे हात जोडून, माझा रस्ता खुला करून द्यावा. यापुढे जर रस्ता खुला करून नाही दिला तर मी अमरण उपोषण तहसीलदार आता कार्यालयाच्या समोर करीन. मेलो तर तहसीलदार कार्यालयाच्या समोरच मरीन आणि जनतेसाठी आणि रस्त्यासाठी मी मरायला तयार आहे. जगलो तर बायका पोरांसाठी जगेन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.